नमस्कार फ्रेंड्स, Rashmi Satam's Recipes मी Rashmi आपलं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण तयार करणार आहोत कोबीची भजी. कोबीची भजी तयार करण्यासाठी मी एक वाटी भरून हा कोबी घेतलेला आहे, छान पातळ उभा चिरलेला आहे, स्वच्छ धुवून त्यातलं पाणी गाळून टाकलेलं आहे सगळं. मध्यम आकाराचा कांदा बारीक उभा पातळ चिरून घेतलेला आहे. एक वाटी बेसन घेतलेला आहे, आवश्यकतेनुसार याचा वापर करायचा आहे. पाव चमचा हळद, 1 टीस्पून किसलेल्या आल्याचा वापर करायचा आहे. मिरच्या घेतल्या 2 हिरव्या बारीक चिरून घेतल्या, याच्या जागी तुम्ही लाल मिरचीचा वापर सुद्धा करू शकता. 1 टेबलस्पून तांदळाचं पीठ घेतलंय. कोथिंबीर अगदी बारीक चिरून घेतली आहे, ही वाटीभर आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही प्रमाण वाढवू शकता. इथे चवीसाठी मीठ घेतलेलं आहे आणि भजी तळण्यासाठी मी कढईमध्ये तेल घेऊन ठेवलेलं आहे. तर आपण आता भजी बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपल्याला हा पातळ उभा चिरलेला कांदा आणि हा उभा चिरलेला कोबी मिक्स करायचा आहे. नुसत्या कोबीची भजी पण तुम्ही करू शकता, पण याच्यामध्ये थोडा कांदा घातला की याला आणखीन छान चव येते, म्हणून या कोबीबरोबर थोडासा आपल्याला कांदा सुद्धा वापरायचा आहे. आता यामध्ये मी पाव चमचा इतकं मीठ घेतलेलं आहे. याला छान मीठ चोळून कोबी आणि कांदा असा चुरून ठेवायचा आहे. आम्ही छान याला मीठ लावून घेतलेलं आहे आणि हे आता 10 ते 15 मिनिटं असंच ठेवायचं आहे, म्हणजे याला छान पाणी सुटेल आणि मग ओलसर होईल हा कांदा आणि कोबी. त्यामध्येच आपल्याला बेसन मिक्स करायचं आहे. लक्षात ठेवायचं आहे, याच्यामध्ये आपण पाण्याचा वापर करणार नाही आहोत. 10 ते 15 मिनिटांनंतर हा कांदा आणि कोबी असा छान पाणी सुटून ओलसर होतो. आता यामध्ये आपण बाकीचं साहित्य मिक्स करूया. हिरवी मिरची, हळद, 1 टीस्पून किसलेलं आलं, कोथिंबीर, तांदळाचं पीठ, हे आधी आपण छान मिक्स करून घेऊया.
आणि आता यामध्ये आपल्याला बेसन घालायचं आहे. सगळं बेसन एकत्र न घालता थोडं थोडं बेसन घालायचं आहे. कांद्याच्या कुरकुरीत भजीसाठी आपण जसं तयार करतो मिश्रण तसंच हे करायचं आहे. याच्यामध्ये जास्त पिठाचा वापर केला तर भजी कुरकुरीत होत नाही. आपण अजून थोडंसं याच्यामध्ये पीठ घालूया. मी एक वाटी पीठ घेतलेलं होतं, याच्यामध्ये आपण अर्ध्या वाटी पिठाचा वापर केलेला आहे. हे पीठ आपलं भजीचं तयार झालेलं आहे. याला टेस्ट करून बघा तुम्ही, आणि मिठाची जर गरज असेल तर त्यात तुम्हाला थोडंसं मीठ घालायचं आहे. आता यापासून आपल्याला कडकडीत तेलामध्ये भजी तळून घ्यायची आहेत. भजी तळण्यासाठी मी कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. तर आता त्याच्यामधलं हे थोडंसं तेल म्हणजे 2 टीस्पून इतकं तेल तुम्हाला याच्यात घालायचं आहे आणि ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता कडकडीत तेलामध्ये याची छान भजी तळून घ्यायची. तेल मस्त तापलेलं आहे. आता थोडं थोडंसं मिश्रण याच्यात टाकत जायचंय. गोळे गोळे असे टाकायचे नाहीयेत आणि छान मस्त खरपूस भजी आपल्याला याच्यात तळून काढायची आहे.
परतून घेऊया आणि छान गोल्डन कलर येईपर्यंत यांना तळून घ्यायचं आपल्याला. भजी मस्त तयार झालेली आहेत आता तळून, छान रंग आलेला आहे आणि याला आता जास्त करपू न देता आपल्याला फटाफट काढून घ्यायचे. अशाच प्रकारे बाकीची भजी पण तळून घ्यायची. फ्रेंड्स, कोबीची कुरकुरीत भजी तयार आहेत. आपापल्या आवडीप्रमाणे सॉस सोबत किंवा चटणीसोबत तुम्ही याचा आनंद घेऊ शकता. माझी ही Recipe आपल्याला आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि माझे चॅनल सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या माझ्या रेसिपीज तुम्ही सहजतेने पाहू शकाल. धन्यवाद.